सकाळच्या घाई गडबडीत जर तुम्हाला झटपट तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ बनवायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही पहा, दहा मिनिटांच्या आतच तयार होते. त्याचबरोबर या रेसिपीमध्ये आपण मिक्स भाज्यांचा वापर करून एकदम पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ तयार करणार आहोत. किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यांमधूनच हा कुरकुरीत नाश्त्याचा पदार्थ तयार होतो. सकाळी जर तुमची खूप जास्त घाईगडबड होत असेल तर ही परफेक्ट रेसिपी आहे तुमच्यासाठी, जी तुम्ही झटपट अशी तयार करू शकता. वेळेवर जर हा नाश्ता तयार करत असताना तुमच्याकडे भाज्या नसतील तरीही भाज्या न घालता हा पदार्थ तुम्ही तयार करू शकता. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेलं आहे एक कप बाजरीचं पीठ, चांगलं बारीक दळलेलं भाकरीसाठी असतं ते घेतले चाळून. पाव कप घालूया घट्ट दही. दही थोडी आंबट असेल तर ती घाला, कारण इथे आपण हे पीठ आंबवणार नाही आहोत. न आंबवता इन्स्टंट असा बाजरीचा मिक्स भाज्यांचा डोसा तयार करणार आहोत. ज्या कपने बाजरीचं पीठ घेतले त्याच कपने एक कप पाणी घालून यातल्या गुठळ्या निघेपर्यंत हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. इथे छान मी दोन मिनिट फेटून घेतलेलं आहे आणि स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. आता झाकण देऊन फक्त पाच मिनिटसाठी हे पीठ थोडं भिजवून घेऊया. पीठ भिजवलं की छान मऊसूत असं हे पीठ तयार होतं, म्हणजे बॅटर तयार होतं. पाच मिनिट नंतर इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि पीठ मस्त आपलं भिजलेलं आहे, म्हणजे बॅटर तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला अजून पातळ करायचं आहे, एवढं घट्ट ठेवायचं नाहीये. आता मी इथे सर्व आवडीच्या भाज्या घालून घेणार आहे. इथे कांदा मोठ्या आकाराचा घेतलाय एक, पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची, पाव कप किसलेला गाजर. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या इथे घालू शकता. आणि इथे तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरचीचं प्रमाण कमी सुद्धा करू शकता. पाव इंच आलं मी थोडं किसून घेतलेलं आहे, एक चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर एक कप आपल्याला पुन्हा इथे पाणी घालायचं आहे, कारण आपण जे घावण्यांसाठी बॅटर तयार करतो ना तसंच पातळ हे बॅटर आपल्याला हवंय. त्यासाठी मी अगोदर एक कप मी घातलेलं पाणी आता पुन्हा एक कप घालते आणि सर्व भाज्या आता ह्या मी मिक्स करून घेणार आहे. इथे कोथिंबीर सुद्धा घालायची राहून गेली आहे, तर इथे मी साधारण दोन तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, ती सुद्धा घालूया आणि मिक्स करून घेऊया. कन्सिस्टन्सी पाहू शकता अशा पद्धतीची असली पाहिजे, एकदम पातळ. ज्या पद्धतीने आपण तांदळाचे घावणे बनवतो तशाच पद्धतीचं हे बॅटर असलं पाहिजे. आता आपण मिक्स बाजरीचे डोसे काढायला सुरुवात करूया. त्यासाठी मी डोस्याचा पॅन जो आहे तो चांगला गरम करून घेतलाय. पळीच्या मदतीने आपल्याला आता हे पीठ जे आहे ते तव्यावर घालायचं आहे. ज्या पद्धतीने आपण घावणे तयार करतो तशाच पद्धतीने हे पीठ तव्यावर घालून घ्यायचं आहे. वरून मी एक चमचा तेल घालते, म्हणजे या डोस्यामध्ये असलेल्या हिरव्या भाज्या आहेत त्या चांगल्या फ्राय होतील, म्हणजेच डोसा चांगला भाजला जाईल. तर आता तेल घातल्यानंतर आपल्याला झाकण द्यायचं आहे मोठं स्टीलचं आणि साधारण दोन मिनिटसाठी कमी गॅसवर हा डोसा चांगला एका बाजूने फ्राय करून घ्यायचा आहे. दोन मिनिट झालेले आहेत आणि डोसा चांगला भाजला गेलेला आहे. हे पहा, दोन दोन ते तीन मिनिट नंतर डोसा अशा पद्धतीचा होतो. इथे मी दोन मिनिटच शिजवलेला आहे. छान असं कुरकुरीत सुद्धा झालेला आहे आणि छान दुसऱ्या बाजूने कलर सुद्धा त्याला आलेला आहे.
तर पाहू शकता एकदम सोनेरी आणि क्रिस्पी असा आपला डोसा तयार झालेला आहे. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर नाश्त्यासाठी तुम्ही हा डोसा घेऊ शकता. फक्त डोसा भाजताना तेलाचा कमी वापर करा. एकदम हेल्दी असा डोसा आहे, कारण ह्यात सर्व हिरव्या भाज्या आहेत. त्याचबरोबर आपण इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ आंबवलेलं सुद्धा नाहीये, इन्स्टंट डोसा तयार केलेला आहे. झटपट दहा मिनिटांच्या आतच तयार होतं आणि एकदम कुरकुरीत असा तयार होतो. नारळाच्या चटणीबरोबर तुम्ही हा डोसा सर्व करू शकता. म्हणजेच सकाळच्या घाईगडबडीत किंवा कधीतरी पटकन काहीतरी बनवून खावं असं वाटत असेल तर ही रेसिपी परफेक्ट आहे आणि एकदम टेस्टी लागतं. सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत, खूप चविष्ट डोसा लागतो हा, एकदम जाळीदार आणि कुरकुरीत तयार झालेला आहे. इडलीची जी चटणी असते त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता, टोमॅटो चटणीबरोबर खाऊ शकता. मस्त आपला इन्स्टंट असा बाजरीचा मिक्स भाज्यांचा डोसा तयार झालेला आहे. कमी वेळात म्हणजेच दहा मिनिटांच्या आतच तयार होणारा हा नाश्त्याचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे रेसिपीज तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतील. धन्यवाद.